नमस्ते मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया ठरलं तर मग या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, अर्जुन सायलीला सांगत असतो आपल्याला आश्रममध्ये जायचं आहे, त्यामुळे लवकर आवर आणि आपण निघू. तर सायली ही साडी घालून आलेली असते. अर्जुन म्हणतो, हे काय बरं घातले आहेस तू? सायली म्हणते, काय म्हणजे साडी नेसली आहे. अर्जुन बोलतो, हे बघ मी काय घातलं आहे. तर सायली म्हणते, टी शर्ट आणि पॅन्ट. मग सायली म्हणते, मग मी पण तेच नाही घालणार. अर्जुन म्हणतो, अरे तसं नाही, तुला मी कुठे टी शर्ट आणि पॅन्ट घाल म्हणत आहे, पण फक्त साडी नको घालूस. अर्जुन म्हणतो, ते तुझी पंजाबी ड्रेस वगैरे आहेत ना, ते घालून ये. सायली म्हणते, बरं ठीक आहे. तसे म्हणून ती ड्रेस घालून येते. इकडे आपण पाहतो रविराज सांगत असतो, अर्जुन व सायली हे दोघेही पोलीस स्टेशनमध्ये आलेले होते. प्रिया विचारू लागते, ते का आले होते बरं तिथे आणि कशासाठी आले होते? रविराज सांगू लागतात, आता अर्जुन परत त्याचा इन्व्हेस्टिगेशन करणार आहे, त्याला काही पुरावे मिळतात का ते परत शोध घेणार आहे आणि तो आश्रममध्ये जाईल, परत एकदा सर्व पाहिल आणि तो असं सिद्ध करणार आहे की साक्षी तिथे आली होती. प्रिया नागराजला बोलू लागते, आता तर मग फार अवघड होऊन जाईल, त्याला आणखीन काहीतरी सबूत मिळाले तर मग अवघडच आहे, आता काय करायचं? पुढे रविराज बोलू लागतो, बरं माझं आता तरी जेवण झालं, आता मी रूममध्ये जातो आणि मला थोडं काम आहे, मी ते करत बसेन. तसे म्हणून तो तिथून निघून जातो. इकडे नागराज व प्रिया दोघांना प्रश्न पडलेला असतं की आता करायचं काय, आणि त्यांना काही पुरावे मिळाले तर मग फार अवघड होऊन जायचं. ते दोघेही साईडला येतात व बोलू लागतात. प्रिया नागराजला सांगू लागते, माझ्या लहानपणीचे सर्व जे काही होतं ते एका गाठोड्यामध्ये बांधून मी तिथेच ठेवले होते एका फरशीखाली, ते त्यांच्या हाती लागलं तर फार अवघड होऊन जायचं. नागराज म्हणतो, अगं तू शानी का खोळी, तिथे कशाला ठेवायला गेली होती बरं, आणि ते त्यांच्या हाती जर लागलं तर मग अवघडच व्हायचं आता. पुढे नागराज बोलू लागतो, आता तुला एक काम करावं लागेल, अर्जुन त्यांना अजून कोर्टातून 2-3 दिवस तरी लागतील परमिशन मिळायला, तोपर्यंत तू आश्रममध्ये जा, ते जिथं गाठोडं असेल ते घेऊन ये. सायली म्हणते, हो आता तसंच करावं लागेल, आणि आता मला तरी काय माहिती होतं हे परत इन्व्हेस्टिगेशन करतील म्हणून, आता सर्व संपलं आहे असंच मला वाटलं होतं, आणि ते असंच प्रूव्ह करायला पाहणार की साक्षीनेच खून केला आहे आणि साक्षी आश्रममध्ये आली होती असे त्यांना काही पुरावे जर सापडले तर मग अवघड होऊन जायचं आणि मी तन्वी नाही आहे हे त्यांना समजेल. पुढे आपण पाहतो सायली म्हणत असते, मी मम्मींना सांगून येऊ का आपण आश्रमला जात आहोत म्हणून? अर्जुन म्हणतो, हो हो सांगून ये, त्यांना बी घेऊन ये आणि बाकीच्यांना सगळ्यांनासुद्धा घेऊन ये, आजूबाजूच्या लोकांनासुद्धा घेऊन ये. सायली म्हणते, अहो तुम्ही इतकं रिॲक्ट का होत आहे, मी फक्त म्हणले की सांगून येते.
अर्जुन बोलतो, आता आपण रातच्याला जात आहे तर कशाला सांगायचं, हे काय सांगायसारखी गोष्ट आहे का, नाही सांगायचं हे. सायली म्हणते, अहो मग ते उठल्या तर आपल्याला शोधतील, मग ते झोपणार नाहीत. अर्जुन म्हणतो, जर आता त्यांना सांगितलं तर ते आपण जाऊन येऊसपर्यंत झोपणार नाहीत, म्हणून सांगत आहे आता आपण निघूया. तसे म्हणून ते निघू लागतात. पुढे आपण पाहतो प्रिया म्हणू लागते, त्यांना अजून 2 दिवस असले तर मला जे काही असेल ते आजच्या आजच काम करावं लागेल आणि रातच्याला तिथे जाऊन मला ते गाठोडं घेऊन यावं लागेल. तसे म्हणून ती रातच्यालाच त्या आश्रमात निघू लागते व ती तिथे येते. आश्रमात ती मागच्या दरवाजातून येते व तिने जिथं गाठोडं ठेवलं होतं तिथे ती पाहते. फरशीच्या खाली तिला ते गाठोडं दिसत नाही व ती विचार करू लागते, आता मी गाठोडं कुठं ठेवलं आहे आणि इथे तर नाही आहे. ती आठवते व तिला समजतं की मी इथे नाही ठेवलेलं, नंतर मी इथून घेऊन गेलं होतं. पण तिला हे नक्की समजत नाही की तिनं ठेवली होती कुठे. इकडे सायली व अर्जुन ते दोघेही आश्रमला येत असतात. सायली म्हणत असते, आपल्याला नक्की काही ना काहीतरी पुरावे भेटतील. अर्जुन म्हणतो, हो आपल्याला काही ना काहीतरी नक्की भेटेलच. पण सायली बोलते, पण त्यावेळेस तुम्ही इन्व्हेस्टिगेशन केला होता, मग त्यावेळेस का नाही भेटलेलं? पोलिसांनीसुद्धा केले होते, तुम्हीसुद्धा केला होता. अर्जुन म्हणतो, कसं असतं ना, काही छोट्या गोष्टीसुद्धा आपण नजरअंदाज करतो व ते आपण पाहत नाही, त्यामुळे आपण परत एकदा जर इन्व्हेस्टिगेशन केलं तर त्या आपल्याला मिळतील. त्यामुळे तिथे जाऊन आपल्याला एकदा पाहावं लागेल, काही ना काहीतरी आपल्याला पुरावे मिळतील. आता सायली व अर्जुन दोघेही आश्रमापाशी आलेले असतात व ते पाहतात त्याला पोलिसांनी ताला लावलेला असतो. अर्जुन म्हणतो, आता आपण इथून जाऊ शकत नाही आणि हे तोडूही शकत नाही, आता काय करायचं? सायली म्हणते, मागं एक दरवाजा व खिडकी आहे, आपण तिकडून जाऊ. हे सर्व प्रिया आतून हे सर्व बघत असते व ऐकते व ती म्हणू लागते, अरे ह्या दोघं कसं काय आला तिथे आणि आता मागच्या बाजूने येत आहेत आणि तिथे तरी मी लाईट चालू ठेवली आहे. तसे म्हणत ती धावत जाते व लाईट बंद करते. इकडे आता अर्जुन व सायली दोघे या आत यायला बघत असतात आणि हा आजचा भाग इथे संपतो. आता पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेल सायली व अर्जुन यांना काही पुरावे मिळतात का ते आपण पाहूया आणि प्रियाला तिचं हरवलेलं गाठोडं ते मिळते का पाहूया. आणि पुढच्या भागामध्ये जबरदस्त ट्विस्ट असणार आहे, त्यामुळे पुढचा भागसुद्धा पाहायला विसरू नका आणि असेच चॅनलवर आमच्या जोडून राहा. धन्यवाद मित्रांनो. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, जमेल तितकं शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.